मित्रांनो, tharla tar mag या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली आणि अर्जुन यांनी एकमेकांना प्रपोज करण्याचे ठरवलेले असते. सायलीने एका रिसॉर्टमध्ये एक टेबल बुक केलेला असतो. आता आपण पाहतो सायली ही रिसॉर्टमध्ये अर्जुनची वाट पाहत असते. सायली ही खूप खुश असते, ती फुलाचा सुगंध घेत असते. अर्जुन रिसॉर्टमध्ये येतो. अर्जुनने सायलीला प्रपोज करण्यासाठी डायमंड रिंग घेतलेली असते. तो रिंग बघतो आणि आपल्या खिशात ठेवतो. अर्जुन सायलीला इकडे तिकडे पाहतो, तेच अर्जुनला सायली समोर दिसते. सायली पण अर्जुनला पाहते. अर्जुन आणि सायली हे एकमेकांसमोर येतात. अर्जुन हा सायलीला म्हणतो, मला तुम्हाला महत्त्वाचे बोलायचे आहे. त्यावर सायली पण म्हणते, मला पण तुम्हाला माझ्या मनातील बोलायचे आहे. पुढे अर्जुन खिशातील रिंग काढतो आणि तिला I love you म्हणतो. दुसरीकडे आता प्रिया आणि अस्मिता ह्या दोघीजणी अर्जुनच्या रूममध्ये अर्जुन आणि सायली यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधत असतात. रूममधील सर्व ठिकाणी फाईल फेकलेल्या असतात. अस्मिता यांना अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल सापडणार का? तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.